जिल्ह्यातील Murtizapur शहरात अण्णाभाऊ साठे सुधार समिती योजनेअंतर्गत निधीचा गैरवापर झाल्याचा प्रकार समोर आला आहे. नगर परिषद कार्यालय परिसरात मातंग समाजानं आक्रमक पावित्र्य घेत आमरण उपोषण सुरू केलं आहे. निधीचा गैरवापर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई आणि विविध प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन पुकारण्यात आलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरिक सुधार योजनेअंतर्गत 2022-23च्या 50% निधी दलित वस्तीत न वापरता सवर्ण वस्तीत खर्च केला असून सदर निधीचा गैरवापर करणारे अधिकारी यांच्यावर सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी. Murtizapur पंचशील वाडी आणि मातंगपुरा दलित वस्ती नळ योजना अंमलात आणावी. देवरण रोडवर मातंग स्मशानभूमीचे वॉल कंपाऊंडचे सौंदर्यीकरण करण्याचं काम तात्काळ करण्यात यावं. शासन घरकुल योजना मातंग समाजाला रहिवासी असलेल्या जागेवर घरकुल देण्यात यावे आणि खरेदी आखीव पत्रिका ही अट रद्द करण्यात यावी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण आणि छताची व्यवस्था करावी अशा इतर मागण्यांसाठी आमरण उपोषण पुकारण्यात आलं आहे.
माननीय संजीवभाऊ धोत्रे यांच्या स्थानिक निधीतून 2011मध्ये ताऱ्याचं कंपाऊंड झालेलं होतं. त्यानंतर आम्ही पुन्हा संजीवभाऊच्याकडे गेलो, त्यांच्याकडून पत्र वगैरे आणून जिल्हा नियोजनलाही दिलं आणि नंतर त्यांनी अण्णाभाऊ साठे नागरिक सुधार योजनेकडून 50 लाखाचा निधी मशानभूमीला मंजूर झाला आहे. परंतु स्थानिक प्रशासकीय काही अधिकारी असे म्हणतात की ते त्या प्रभागात येत नाही किंवा त्या मातंग समाजात त्याच्यावर वापर नाही, म्हणून ते 40 लाखही आज रोजी धूळ खात पडलेला आहे. म्हणून आमचं म्हणणं त्यांना असं आहे की तुम्ही आतापर्यंत 2022चा तो निधी आला तो खरोखर तुम्ही दलित वस्तीत वापरला का? कारण तो दलित वस्तीत वापरला नाही, इतर वस्तीत वापरला. म्हणून हे मातंग समाजाची मशानभूमी असूनही ते यांच्याकडून कुठल्याच अभिप्राय जाऊन नाही राहिलं. म्हणून आमचं म्हणणं आहे की त्याला अभिप्राय तात्काळ यांनी पाठवून त्या स्मशानभूमीचं काम सुरू करा, हे आमची मागणी आज प्रमुख मागणी आहे. म्हणून आज आम्ही इथं नगरपालिकेत उपोषणाला बसलो.